आणि आताची एक ब्रेकिंग बातमी समोर आलेली आहे. Uddhav Thackeray हे Raj Thackeray यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. शिवतीर्थ निवासस्थानी Uddhav Thackeray हे पोहोचलेले असल्याची माहिती समोर आलेली आहे. Uddhav Thackeray हे Raj Thackeray यांच्या भेटीसाठी गेलेले आहे. काही दिवसांपूर्वीच गणेशोत्सवानिमित्त Uddhav Thackeray हे शिवतीर्थावर गेलेले होते. सहकुटुंब त्यांनी भेट घेतलेली होती आणि आज पुन्हा एकदा Uddhav Thackeray हे Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी त्यांची भेट घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. सोबतच राऊत आणि अनिल परब सुद्धा Uddhav Thackeray यांच्यासोबत असल्याची माहिती समोर आलेली आहे. Uddhav Thackeray हे Raj Thackeray यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. आत्ताची महत्त्वाची बातमी, काही वेळापूर्वीच हे सर्व नेते Raj Thackeray यांच्या घरी दाखल झालेले आहेत. Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी Uddhav Thackeray दाखल झालेत. त्यांच्यासोबत संजय राऊत आणि अनिल परब हे नेते देखील उपस्थित असल्याचं कळतं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत आहेत. कृष्णात, नेमकं काय कारण आहे Uddhav Thackeray Raj Thackeray यांच्या भेटीसाठी आले?
सध्या तरी कौटुंबिक भेट ही गणपतीमध्ये झालेलीच आहे, परंतु आता ही राजकीय भेट म्हणूनच याकडे पाहावं लागेल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा ही भेट मानली जाते आहे, कारण 2 दिवसापूर्वीच काँग्रेसच्या नेत्यांनी Uddhav Thackeray यांची भेट घेतली होती. त्यावेळी देखील मनसेला मविआमध्ये घेण्याच्या संदर्भात चर्चा देखील झाली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या नेत्यांनी देखील सांगितलं होतं की आम्ही वरिष्ठ काँग्रेसच्या दिल्लीतल्या नेत्यांशी बोलून घेऊन त्या संदर्भातला निर्णय जाहीर करू. परंतु तत्पूर्वी या Uddhav Thackeray आणि त्याचबरोबर इतर नेते संजय राऊत आणि अनिल परब हे Raj Thackeray यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. या भेटीमध्ये प्रामुख्याने चर्चा असणार आहे ती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला कशा प्रकारे सामोरे जायचं, कारण ज्या प्रकारे या गणेशोत्सवाच्या दरम्यान ज्या राजकीय भेटी झालेल्या पाहायला मिळाल्या होत्या, एकनाथ शिंदे असू देत, devendra fadnavis असू देत, यांनी देखील Raj Thackeray यांची भेट घेतली होती. त्यामुळे नक्कीच कार्यकर्त्यांच्या मध्ये देखील असलेला जो संभ्रम आहे तो दूर करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होतोय का ते पाहणं देखील गरजेचं आहे.
कृष्णात, काही दिवसावरच दसरा मेळावा येऊन ठेपलेला आहे. या दसरा मेळाव्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र दिसणार का अशी देखील चर्चा होती. या संदर्भात काही चर्चा होऊ शकते का?
त्या संदर्भात कोणतीही चर्चा होणार नाहीये, कारण तो एका राजकीय पक्षाचा दसरा मेळावा आहे आणि त्यामध्ये थेटपणे Raj Thackeray स्टेजवर येतील अशा प्रकारची कुठलीही शक्यता नाही किंवा Uddhav Thackeray गटांच्याकडून देखील अशा प्रकारचा त्यांना प्रस्ताव दिला गेला नाहीये किंवा दिला जाणार नाहीये ही सूत्रांची खात्रीलायक माहिती आहे. त्यामुळे दसरा मेळावा दोन्ही ठाकरे हे एकत्र दिसतील या संदर्भात कुठलीही शाश्वती देता येणार किंवा शक्यता देखील दिसत नाहीये, कारण ज्या प्रकारे ठाकरे गटाकडून जी माहिती मिळते त्यानुसार अशा प्रकारचं आमंत्रण देणं देखील दुसऱ्या राजकीय पक्षाच्या एका अध्यक्षाला ते ह्याला धरून असणार नाहीये. आणि मुळातच Raj Thackeray यांचा मेळावा हा दर पाडव्याला होत असतो, त्यामुळे तो त्यांचा पक्षाचा मेळावा आहे आणि दोन्ही पक्षांचे वेगवेगळे मेळावे होत असताना एकमेकांच्या मेळाव्यात कोणालाही सहभागी करून घेतलं जाणार नाही.
हो कृष्णात, आता Uddhav Thackeray यांच्यासोबत आणखी कोणकोणते नेते आलेले आहेत?
Uddhav Thackeray यांच्यासोबत अनिल परब आहेत, संजय राऊत आहेत, हे तीन महत्वाचे नेते यामध्ये सहभागी असलेले पाहायला मिळत आहेत. अनिल परब यांचा मुंबई महापालिकेच्या संदर्भात निवडणुकीच्या दृष्टीने चांगला अभ्यास राहिलेला आहे, कारण यापूर्वी या अगोदरच्या सर्व निवडणुका या पडद्यामागे जे आहे ते अनिल परब यांचीच रणनीती राहिलेली आहे. त्यामुळे मुंबईत कोण किती जागा लढवणार असू दे किंवा आसपासच्या नवी मुंबई महापालिका असतील किंवा कल्याण डोंबिवली महापालिका, MMR region मधल्या ज्या महापालिका आहेत त्या संदर्भात देखील चर्चा होऊ शकते की कशा पद्धतीनं या निवडणुकांना सामोरं जायचं आहे.
कृष्णा, महापालिका निवडणुकांमध्ये हे दोन्ही बंधू एकत्र येऊ शकतात या किंवा चर्चा आहेत, कारण अधिकृत घोषणा अद्याप दोन्ही बंधूंकडून करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे भेटीनंतर अशी काही घोषणा होऊ शकते का किंवा या संदर्भात काही पत्रकार परिषद घेतली जाऊ शकते का? काही या संदर्भातले अपडेट्स?
मराठीच्या मुद्द्यावर हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले होते, परंतु राजकीयदृष्ट्या अद्याप कुठलेही एकत्र आले नव्हते. जरी बेस्टची एक छोटी पतपेढीची निवडणूक होती त्यामध्ये एकत्र आलेले पाहायला मिळाले होते, परंतु त्या ठिकाणी झालेला पराभव पाहता थोडी कार्यकर्त्यांच्या मध्ये जो उत्साह आहे तो कमी झालेला पाहायला मिळत होता.
हो
परंतु जी मोठी निवडणूक आहे किंवा सार्वजनिक निवडणूक आहे ती कुठलीही दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्रितरित्या लढली गेली नव्हती. परंतु येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका मात्र एकत्र लढण्याविषयी या दोघा भावांच्या मध्ये चर्चा झालेली आहे. ठामपणे दोघे भाऊ एकत्रितरित्या या निवडणुकीला सामोरे जाणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे या निवडणुकीच्या संदर्भातच ही भेट सर्वाधिक जास्त असल्याचं मानलं जात आहे.
हो, नक्कीच कृष्णात, या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडनं घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर Uddhav Thackeray हे Raj Thackeray यांच्या भेटीसाठी शिवतीर्थावर पोहोचलेले आहेत.
Zee 24 Taas.